अ, नमस्कार, मी राणी ढवळे, किन्नर विकास बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष, महाराष्ट्र किन्नर विकास महामंडळ सदस्य. आज आम्ही नागपूर आयुक्तांना आणि आपले खासदार नितीनजी गडकरी साहेब, चंद्रशेखर बावनकुळे साहेब पालकमंत्री यांना आम्ही आज निवेदन द्यायला आलो आहे की आम्ही दोन हजार तेवीसपासनं किन्नर समाजाच्या स्मशानभूमीसाठी व आश्रमासाठी दोन हजार तेवीसपासनं लेटर देऊन दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे, पण त्या निवेदनाला कुठेही आमच्या अ, आयुक्तांनी किंवा कलेक्टरांनी कुठेही आमचा विचार केलेला नाही आहे. त्यामुळे आज आम्ही अ, आपल्या आयुक्तालयात आज अ, मोठी बैठक आहे, सगळे आमदार उपस्थित आहे, त्याच्यासाठी आम्ही आज अ, साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहोत.
कशासाठी वेगळी जागा पाहिजे, काय आधार काय?
आमच्या सगळ्यांना माहिती आहे की किन्नर समाजाचा अंत्यविधी वेगळ्या पद्धतीनं होत असते आणि त्याच्यात त्याच कारणास्तव आम्हाला किन्नर समाजासाठी स्मशानभूमीसाठी आम्ही अलग जागा मागितलेली आहे आणि आमच्या समाजासाठी जे आश्रम अ, पाहिजे त्या आश्रमासाठी पण जागेची आम्ही मान अ, मागणी करायला आलेलो आहोत.
तुम्हाला काय प्रतिसाद दिलेला आहे तुमची भेट झाली आहे?
आम्ही आता गेल्या रविवारी रविवारी जो जनता दरबार होता, आम्ही फडणवीस साहेबांना भेटलो. फडणवीस साहेबांना भेटून आम्ही निवेदन दिलं. साहेबांनी त्याच्यावरती एकदम पॉझिटिव्ह लक्ष देऊन सांगितलं की आम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करू. आज आम्ही इथे पण आलेलो आहे. गडकरी साहेब आणि बावनकुळे साहेब आणि चौधरी साहेब पण उपस्थित आहे, त्यांना पण देऊ आणि त्यांच्या अ, कडून काय अपेक्षा आम्हाला म्हणजे काय मार्गदर्शन मिळते ते बघू.
देशात अशा पद्धतीच्या स्मशानभूमीसाठी वेगळी जागा दिलेली आहे का, किंवा जर दिली तर हा पहिला प्रयोग आहे?
हो, आ- याच्या आधी महाराष्ट्र राज्यात आपल्या नांदेड जिल्ह्यात अ, अ, जागा दिलेली आहे. जे आपले नागपूरला आता कलेक्टर आहे विपिनजी इटनकर यांच्या अ, नेतृत्वातच कलेक्टरांनी आपल्या नांदेडला जागा दिलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर नागपुरातसुद्धा देण्यात यावी.
नागपुरात किती किन्नर समाज आहे, संख्या सांगता येईल?
अ, नागपुरात कमीत कमी अ, अडीचशे ते तीनशे किन्नर समाजाचे लोक आहेत. त्यांच्यावर लक्ष ठेवून कुठंतरी त्यांनी आमचा विचार करावा.
Thank you.